काळेपडळ तपास पथकाचे धडाकेबाज कामगिरी. नशेसाठी वाईन शॉपमधून विदेशी दारू चोरणाऱ्या चोरट्यास एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह चोवीस तासाच्या आत ठोकल्या बेड्या. काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा नोंद असून नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपीस इसम याचा शोध घेणे कामी काळेपडळ पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील अंमलदार हे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार शहीद शेख व अतुल पंधरकर यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की लावण्य हॉटेल पुढे नाल्याजवळ एक इसम त्याच्याकडे दुचाकीवर संशयितरित्या थांबलेला आहे. सदरची बातमी मिळताच तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे वरील बातमीच्या ठिकाणी गेले असता एक इसम त्याच्याकडील मोपेड दुचाकीसह संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याच्या लागीचच स्टाफसह ताब्यात घेऊन त्याचा नाव पत्ता विचारला असता त्याचे नाव अर्पित सुनील अंधारे, वय वर्ष एकोणीस, राहणार सी दोन, प्लॉट नंबर दोन, कम्युनिटी हाऊसिंग सोसायटी, गंगाधाम चौकाजवळ, साईबाबा मंदिराजवळ, कोंढवा बुद्रुक, पुणे असे असल्याचे सांगितले. पंचासमक्ष त्याच्याकडील दुचाकी मोपेड गाडी क्रमांक एम एच बारा अठ्ठावन्न झिरो आठ व्ही आर हिची डिक्कीची तपासणी केली असता डिक्कीत विदेशी दारूच्या बाटल्या व कट्टर मिळून आला. त्याच्याकडे सदर दारूच्या बाटल्या व कट्टरबाबत चौकशी करता त्याने सदर दारूच्या बाटल्या नॉश नॅशनल वाईन शॉप बीबीसी चौक येथून चोरी केले असल्याचे सांगितले. सदर आरोपीस दाखल गुन्ह्यातील अटक करून त्याच्याकडून महागड्या विदेशी दारूच्या बाटल्या, कट्टर मशीन व रोख रक्कम असा एकूण एक लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवाडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन, अमर काळंगे पोलीस निरीक्षक यांच्या सूचनेप्रमाणे अमित शेट्ये, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लहिगुडे, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, सदाम तांबोळी, महादेव शिंदे, अतुल पंधरकर, शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, नितीन ढोले व प्रदीप बेडिस्कर यांच्या पथकाने करून प्रशासकीय कामगिरी केलेली आहे. जनक टाइम्स सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.